अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज नांदेड परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, स्मारकापाशी आहोत आणि या ठिकाणी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष अ, जिल्हाधिकारी माननीय अभिजीत राऊत आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगणार?
अ, सर्वप्रथम मी आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीबद्दल तमाम जिल्हावासियांना शुभेच्छा देतो आणि ही आशा व्यक्त करतो की आपण सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दर्शवलेला जो काही पथ आहे त्याच्यावरच आपण चालू. त्यांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे त्याच्या अनुसरूनच आपण आपली वागणूक अ, वैयक्तिक असो किंवा व्यावसायिक असो, सगळ्या प्रकारच्या आपल्या ज्या काही गतिविधी असतील त्यामध्ये ठेवू. त्याचबरोबर आज विशेष माझी विनंती नांदेडवासियांना ही आहे की आपण पुतळ्याला अभिवादन करायला येतात त्या ठिकाणी फार अ, जन समुदाय त्या ठिकाणी जमलेला आहे, त्यामुळे अतिशय शांततेनं आणि शिस्तबद्ध पद्धतीनं आपला नंबर येईल त्याच वेळेस आपण अभिवादन करावं. फार घाई केल्यामुळे इथं अनुचित घटना कुठली घडू नये अशी आपल्याला पूर्ण दक्षता घ्यायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण मतदार जागृतीसाठी स्वाक्षरी मोहीम ठेवलेली आहे, ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एका स्वाक्षरीने आपल्याला सगळ्यांना मतदानाचा अधिकार मिळाला. त्यांना खरी मन मानवंदना द्यायची असेल तर आपण सुद्धा मतदान करायला पाहिजे. दिनांक सव्वीस तारखेला आपल्या नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी मतदान आहे, त्या दिवशी निश्चितपणे आपण सगळ्यांनी मतदान करूया.